तर छान मस्त आता रात्रीचे 12 वाजले आणि मिस्टरांनी सरप्राईज दिलं. तर मी कार्यक्रमावरून आल्यानंतर झोपली होती, कारण असं दुपारी आराम नव्हता केला. आणि छान वाटलं, मस्त बलून वगैरे फुगून ठेवले मिस्टरांनी, जशी तयारी केली आहे. आणि सई, माझी सई पण उठली आहे ना सई? कोणाचा बर्थडे? खाली आला का? कोणाचं? आणि सईचं आपलं खाण्याचं चालू आहे, कॅडबरी खाण्याचं चालू आहे, हो ना? मला सईने पहिल्यांदा झोपायच्या, सोईला पण उठवलं पप्पाने, मला पण उठवलं. सईने मला झोपायच्या पूर्वीच विश केलं होतं, हो ना सई? चला चला, मस्त मिड नाईट सेलिब्रेशन करूया. तुम्ही पण, तुम्हालाही thank you so much की तुम्ही, मला माहिती सगळ्या ताई मेसेज करतील खूप सारे. तर आपण एक केक कापू दे. हा, तू काप मग. थांब, एक फोटो काढून घेऊ आम्ही पहिले एक photo.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Priyanka, happy birthday to you.
आपण त्याचा खत्म करून टाकायचं का? आता पहिले माझ्या शैला, माझ्या सईला जरा थोडासा.
प्रियंका, वाढदिवस शुभेच्छा तुला.
धन्यवाद, धन्यवाद. जरा आईला.
आवर मम्मी ते केक.
आधी तुला द्यायची.
मला नका.
थांब, मी देते तुला आधी.
जरा एवढा खाता.
आधी तुला देते ना, मग मला घाल. असं तुझा बर्थडे ना.
बाजूला मग या.
धर सई.
तेच घाला.
घे बाई.
चल. घ्या.
धर, बाबांना घाल, बाबांना घाल ना. बाबांना म्हणा खा.
हो ना दादा. हॅपी बर्थडे सई.
<laughs> जरा तुम्हाला पप्पांना.
थांब 2 मिनिटं जराशी.
जरा ना, पहिले खा ना.
थांब रे.
सई, फुगा एक.
चला, आता केक खाऊन घेतो आम्ही सगळा. खायचंच आहे तुला? Happy birthday Sai, happy birthday Sai, happy birthday dear Mazi Sai. हे बघा, केक खाल्ल्यानंतर पुन्हा आमचा केक कापल्यानंतर परत ना कापला आणि खाल्ला. सुरीने खायचं काम चालू आहे का?
Thank you so much सईचे पप्पा. छान मस्त असं मिडनाईट सेलिब्रेशन झालं आमचं. आणि आता
उद्या काय?
उद्या एक खूप मोठं सरप्राईज आहे सगळ्यांसाठी. <laughs> तर उद्याचे व्हिडिओ नक्की बघा, ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्येच बघायला भेटणार आहे. तर चला, तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरचा आनंद बघून वाटलं असेल तर काहीतरी असेलच, तर नक्की बघा. ज्या त्यांनी सबस्क्राईब नसेल केले चॅनल, नक्की सबस्क्राईब करा. एकदम छान मस्त दिवस आहे. आणि मला बड्डे म्हटलं की मी 15 दिवसापासून सगळ्यांना सांगते माझा बड्डे, माझा बड्डे <laughs> असं सांगत राहते. बड्डेचा दिवस मला खूप म्हणजे जास्त प्रत्येकालाच आवडतो आपला बड्डे, पण मी प्रत्येकाला सांगते, म्हणजे आता लग्न झालं तरी प्रत्येकाला सांगत होते माझा बड्डे येणार आहे, येणार आहे. एक ती हौस असते आणि असतं ना, जसं माझं आहे. आणि चला मग, आणि माझ्या दरवर्षी बड्डे सगळ्यांनी सेलिब्रेशन खूप छान मस्त झाले. पहिल्यापासून लग्नाच्या पहिले पण बड्डे सेलिब्रेशन मम्मी ते करायचे, इकडे आल्यावर मिस्टर करतात. आणि मस्त रोज दिलं का <laughs> मिस्टरांनी रोज पण दिले. <laughs> चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड. चला आता मिडनाईट सेलिब्रेशन झालं आणि हा सकाळचा व्हिडिओ आहे 3 ऑगस्टचा. तर आजचं सकाळचं शूट तुमच्यासोबत शेअर करते. तर आनंदाचा दिवस, म्हणजे एकदम आनंदाचा क्षण होता आणि मलाही राहवलं नाही. आजचं शूट लगेच तुमच्यासोबत शेअर केलं मी. आणि चला आपलं सगळ्या घरातलं काम आवरल्यानंतर माझं पहिलं असतं सूर्यनारायणांना पाणी घालणं, त्यानंतर तुळशी मातेला पाणी घालणं, नमस्कार आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद घेतला. देवघरात छान मस्त अशी रांगोळी वगैरे काढली होती. आज सकाळी लवकर उठून पटपट सगळे काही कामं आवरले होते, कारण आज छान मस्त तुम्हाला इथं थंबनेलवरून समजलंच ना, तर खरेदी करायला जायचं होतं. मग सकाळी लवकर उठून घरातले पटपट सगळे कामं आवरून मग आम्ही खरेदी करायला गेलो. तर काय बऱ्याच ताईंना आता थंबनेलवरून समजलंच आहे. तर खूप छान मस्त व्हिडिओ होणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि वातावरण बघा सकाळचं किती छान मस्त झालं होतं ना. आणि मस्त सकाळी सकाळी ऊन पण पडलेलं होतं मस्त, पाऊस वगैरे काही नव्हता. नाहीतर पाऊस असावा पण जोरात पण येत नाही, सारखी भुरभुर भुरभुर असते. आणि आज मस्त खूप दिवसातून असं छान मस्त ऊन पडलं सकाळी. आणि आपल्या सईला तर सुट्टी, कारण रविवार होता. आणि हे बघा तुळशी मातेच्या इथे मस्त रांगोळी काढलं, किती फ्रेश वाटतं ना. आणि आज थोडंसं गॅलरी पण थोडी आम्ही आवरून घेतली सकाळी उठल्यानंतर. आणि आपल्या देवघरामध्ये देव गणपती बाप्पांचा आशीर्वाद घेऊन आम्ही घराबाहेर पडलो. तर पहिले घेतले स्वीट म्हणजे आपले पेढे, आणि त्यानंतर हार पण बनवायला टाकलेला होता आणि तो ते देणार होते. मग सौरभ भाऊ घेऊन येणार होता आणि मग मिस्टर बोलले काहीतरी खाऊ, मग दहीवडा घेतला. छान मस्त सकाळचा ब्रेकफास्ट बाहेरच झाला आमचा. तर चला व्हिडिओ बघत राहा.
सगळं होऊन जाईल.
हॅलो नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला आता छान मस्त मी रेडी झालेली आहे आणि हा ड्रेस मिस्टरांनी बर्थडे गिफ्ट केलेला आहे, पण तो मी आत्ताच वेअर करून घेतला आहे. तुम्हाला पुढे दाखवेलच लुक माझा. आणि बघ आपली सई पण रेडी झाले. आता आम्ही चाललोय कुठे, तर चला आपला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चला.
हो. पण राहू दे इथं.
काय त्याचं काय मम्मी?
राहू दे, राहू दे.
तर आता आम्ही इथेच सिन्नरमध्ये ना शोरूममध्ये आलो होतो. साची होंडा ह्या शोरूममध्ये आलेलो होतो स्कूटी घेण्यासाठी. तर पहिलेच आम्ही बुकिंग वगैरे केलेली होती. कोणती बुक केलेली आहे, कोणता कलर घेतला आहे तुम्हाला पुढे दाखवणारच आहे.
घालू का बॉक्स?
अंशू, शिव, मामी नाही आल्या का?
Mazi saee
यायचं ना मग.
उपाशी ठेवला असतं.
मग हा ना.
पाय बरं पाय.
अरे तुझ्यासाठी शोरूम आज रविवारच्या सुट्टीचं शोरूम खोललं.
मग
तुझी एवढी दहशत आहे सिन्नर मध्ये, सोपी दहशत नाहीये.
मला घ्यायचीच नाही म्हणलं.
एवढी दहशत आहे तुझी सिन्नर मध्ये आणि रविवारचं शोरूम खोललं, याला दहशत म्हणते.
तुझी भाची आहे ना मग.
मग
चला आता आम्ही तुम्हाला कुठे आलेलो दिसतोय तर शोरूम मध्ये आलेलो आहे स्कूटीच्या, होंडा साची होंडामध्ये आलेलो आहे. मस्त असं मला बर्थडे गिफ्ट भेटतंय. तर आता सगळे येत आहे, मामन ते पण आले, सौरभ भाऊ पण येत आहे, राहुल अण्णा पण आलेले आहे.
राहुल भाऊ वर कुठं गेला?
बघा आले. यक्स कुठे गेले? घेऊन उभी आहे का तू? कशाला?
मला
शिव दादा नाही. हो हा हा, तुला पण लागलं ना. तर आहे ना मग मम्मी ते ना हार आणि केक घेऊन आले आणि हार बनवायला थोडासा लेट झालं होतं, त्यांचीच वाट बघत होतो आम्ही. तर आम्ही सकाळी ना 10:30 वाजता गेलो होतो शोरूममध्ये तर गाडी घेण्यासाठी. तर का रविवारी आहे ना, म्हणजे रविवारी ना शोरूम बंद असतं आणि त्यांना आम्ही ना जेव्हा बुक करायला गेलो तेव्हा सांगितलं होतं 3 तारखेला घेऊन जाणार आहे. पण मग त्यांच्या तेव्हाही लक्षात राहिलं नाही की रविवार आहेत. मग त्यांनी आम्ही कॉल केला तर ते बोलले रविवारी जर आहे ना शोरूम बंद असतं, तुम्ही आदल्या दिवशीच घेऊन जा असं. पण मग नंतर त्यांनी आम्ही बोललो की बड्डेलाच न्यायची आम्हाला, तर त्यांनी ना मग आमच्याच म्हणजे स्कूटी देण्यासाठी मग त्यांनी ओपन ठेवलं आणि मग नंतर बंद करून घेणार होते. मग सकाळी त्यांनी थोड्या वेळ शोरूम उघडलं आणि आम्हाला आमची स्कूटी दिली. आणि आता इथे ना मी रील काढायची होती, मग राहुल काढत होता. तर मग आम्ही अशी छान मस्त एंट्री केली. पप्पांचाही व्हिडिओ कॉल चालू होता. इकडे शिव, अंशू, सई मस्त येत आहे. तर छान मस्त अशी रील पण तुम्हाला येईल नक्की, तीही जास्त बघा, जास्तीत जास्त शेअर करा.
आणि हे बघा, साची होंडा इथे शोरूममध्ये आलेलो आहे. तर हार आणलेला होता, मग हार पहिले घालून दिला आणि जे रेड कापड आहे मग ते पण मस्त टाकून दिलं. छान मस्त अशी रील शूट केली, फोटोशूट झाले. आणि आज मला माझ्या बड्डेच्याच दिवशी ना गाडी घ्यायची होती. ही माझी इच्छा होती की बड्डेच्याच दिवशी घ्यायची. आणि मग आम्ही ना ते प्लॅन म्हणजे आम्ही 1-2 दिवस आधीच आहे ना, म्हणजे पहिल्या श्रावणी पहिल्या सोमवारी ना आम्ही गाडी बुक करून गेलेलो होतो. तेव्हा पण मामा, सौरभ, मम्मी ते सगळे काही होते गाडी बुक करायच्या वेळेस. मग आम्ही कलर चॉईस केला, तर तुम्ही बघितलाच थोडासा कलर आणि आता पुढे तुम्हाला दाखवणारच आहे. छान मस्त सगळ्यांनी इथे फोटो काढले. त्यानंतर केक कटिंग झाल्यानंतर मग सगळे काही घरी पण आलेले होते. आणि हे बघा, तर ते सांगत होते, मग त्या प्रकारे आम्ही थोडीशी रील शूट करण्यासाठी हे चालू होतं सगळं काही आणि थोडंसं इकडे तिकडे होत होतं, मग पुन्हा रिपीट केलं थोडंसं.
नाही का?
ओवाळायचं
घरी.
हाय, पहिले गाडीला.
अरे मध्ये अक्कल नाही इथं, इथं का? इथं अक्कल पाहिजे. हा, ओके.
धर तुला. घे बाई. इथं हा पण त्यांना देऊ दे वाटलं. ठेवलं ठेवलं गाडी.
केक केक कट कर. ते रिल्ला गाणं ते टाकू हं का, आले तुफान. बाई, रिल्ला ते गाणं टाकू, आले तुफान.
हा. हा. आले तुफान किती जिद्द ना सोडून. जरा पप्पा पेडा तुम्हाला.
याला मॅप पण आहे का? मॅप नाही का?
इकडून घ्या तुम्हाला. हे कुठं ठेवायचं?
याला काही रिचार्ज वगैरे नाही ना?
गाडीच पण बर्थडे आता माझ्या बर्थडे सोबत.
चल.
गाडीचा
कॉंग्रॅच्युलेशन.
बास लय झाला कर.
तो घेतला नाही असं खात. तो घेतला नाही असं खात.
नाही घेतलं ना?
500 रुपये फोन पे करून द्या. 500 फोन पे करून द्या.
केक घ्या उचलून, चला. त्यांना द्या ना केक.
हे हे साईनची.
गाडी घ्यायला आलो नाही माहित पण नाही माझा बर्थडे गिफ्ट आहे माझं ते अण्णा. धन्यवाद धन्यवाद. तर मला काही ना स्कूटी मी कधी चालवलीच नव्हती. तर मी आता आहे ना 4 दिवस झाले, म्हणजे 4 दिवस झाले माझे क्लास पूर्ण. तर मी क्लास लावलेला होता शिकण्याचा, स्कूटी शिकण्याचा, पण म्हणजे एवढी पण मी ट्रेन नाही आहे आणि आता थोडीफार जमते. आणि ते पण तुम्हाला व्हिडिओ येणार आहे, मी स्कूटी कशी शिकले, कोणाकडे शिकले, पण ते पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी. पण हे तुम्हाला सरप्राईज मला तुमच्यासोबत सगळं म्हणजे बड्डेच्या दिवशी सगळं काही तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, त्यामुळे मी क्लासचं काही दाखवलं नाही. पण मी सगळे काही शूट करून ठेवलेले आहे तुम्हाला, मी स्कूटी कशी शिकले तर ते पण तुमच्यासोबत शेअर करेल. तर एकदम स्लोली स्लोली आणि थोडीशी घाबरत होते मी, कारण नव्या स्कूटीवर बसले होते ना, नाहीतर मी आता म्हणजे चालू शकते, पण थोडीशी घाबरलेलेच होते मी. तर मग थोडीशी रीलसाठी मग दिली माझ्याकडे आणि मग मी थोडी आणि थोडंसं मग मी बाहेर येईपर्यंत, शोरूमच्या बाहेर येईपर्यंत चालवली आणि मग त्यानंतर मिस्टरांनीच घेऊन आले, मिस्टरच घेऊन आले मग गाडी घरी. आणि मग सगळ्यांना मी म्हटले घरीच या. चला, खूप छान मस्त बेस्ट भेटली आहे स्कूटी आणि क्लास पण केला आहे मी. थोडी थोडी येते, जास्त परफेक्ट काही येत नाही आहे. आता मिस्टर घेऊन येणार आहे घरी. चला. आ? तर सई तर आमची लक्ष्मी आहे आणि सई आल्यापासून आमची प्रगतीच होत चाललेली आहे आणि सगळ्या ताईंना ही सई खूप आवडते. आणि मी तर रोज झोपेतून उठल्यावर सईचा चेहरा बघते, खरंच खूप छान मस्त दिवस जातो. आणि मी माझी ही आपली गाडी ही आपली लक्ष्मीच असते. आणि मग मी सईच्या हाताचे ना ठसे गाडीवर पहिले उमटवले असे आणि त्यानंतर मग गाडीचं औक्षण केलं आणि त्यानंतर मग सगळ्यांना मस्त नाश्ता वगैरे आणलं होतं, ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. आणि खूप छान मस्त असे ठसे उमटले होते.
तर मग सगळे घरी आले, मामा आला नाही घरी, मामानं डायरेक्टली घरीच गेला. आणि मग येताना आहे ना वडापाव आणलेले होते, मस्त गरमागरम आमचे सिन्नरचे प्रसिद्ध आहे आणि खरंच खूप छान टेस्ट लागते. तुम्हीही सिन्नरला आले का नक्की घ्या, तर स्टँडवरतीच भेटतो. आणि इथे मग आम्ही मस्त सगळ्यांना पहिले पाणी घेतलं, कारण शोरूममध्ये पण केक कट करायला इकडे थोडासा वेळच गेला ना. आणि खाली पण आमचं फोटोशूट वगैरे चालू होतं. आणि आता आहे ना मस्त असं सगळ्यांसाठी नाश्ता आणला होता, तर सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाला गप्पा मारता मारता. आणि त्यानंतर मग रात्रीचा बड्डे सेलिब्रेशन वगैरे काय सगळं काही तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये येईल, तर तोही व्हिडिओ, उद्याचाही व्हिडिओ नक्की बघा. तर चला मग इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.